शिरपूर मांडळ येथील सोनवणे परिवारातील माननीय भटू नामदेव सोनवणे यांचा नातू व अखिल भारतीय माळी महासंघ शिरपूर तालुका अध्यक्ष मांडळ सरपंच सुनील भटू सोनवणे यांचा मुलगा, शिरपूर पंचायत समिती सदस्य चिरंजीव यतीश सुनील सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त कीर्तन दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता धार्मिक वातावरणात कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांनी आपल्या मधुर वाणीतून हरिबुद्धी झपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण या अभंगातून भगवंतांची महिमा गायन करत संसाराचे दाखले उपदेश देत भक्तांना मंत्रमुग्ध करून घेतले. या कीर्तनास हरिभक्तपरायण किरण शेटे महाराज ओझरकर, मिलिंद महाराज मृदंगाचार्य हेमंत महाराज वडनेरकर, मृदंगाचार्य चेतन महाराज, राजू महाराज कापडणेकर, भैया महाराज शिरपूरकर, कृष्णा महाराज दहिवतकर, कुणाल महाराज भारडुकर तसेच संत ज्ञानेश्वर वारकरी पाठशाला गोंदूर बालकलाकार विनेकरी गंगाराम महाराज वाघाडी यांची साथ लाभली. तसेच बालब्रह्मचारी एक हजार आठ महंत सतीशदास भोंगे महाराज शिरपूर, कीर्तनकार चंद्रकांत महाराज अर्थेकर, भाजपा आध्यात्मिक संघटना शिरपूर अध्यक्ष संतोष माळी वरवाडे, जितेंद्र शिंपी पाटीलवाडा उपस्थित होते. तसेच प्रमुख अतिथी शिरपूर आमदार काशीराम दादा पावरा, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तुषारभाऊ रंदे, बीडीओ पवारसाहेब, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र भाऊ पाटील, महिला कल्याण सीडीपीओ मॅडम, कृषी उत्पन्न बाजार समिती अध्यक्ष के डी पाटील सर, बोराडी सरपंच राहुल रंधे तसेच परिसरातील सर्व सरपंच व टाळकरी वारकरी कीर्तन श्रवणास उपस्थित होते. तसेच महिला भक्तांचा विशेष सहभाग होता. आजच्या तरुण पिढीनं कीर्तन ठेवून असा अनोखा वाढदिवस साजरा करावा, नवलच आजकाल काळाची गरज आहे. तसेच कीर्तनकार इंदोरीकर महाराज व महंत सतीशदास महाराज भोंगे महाराज यांच्या हस्ते यतीशजी सोनवणे वाढदिवसाचा विशेष सन्मान करण्यात आला. जय हरी, जय रामकृष्ण हरी.